कल्याण तालुक्यातील घोटसई गावामध्ये आमदार किसन कथोरे यांच्या सहकार्याने मोठ्या प्रमाणात गावाचा सर्वांगीण विकास झाल्याचे सरपंच राजेंद्र मगर यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की पंधराव्या वित्त आयोगातून गावांतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, पेवर ब्लॉक, जिल्हा परिषद शाळेमध्ये पाण्याची सुविधा, जनसुविधा अंतर्गत ग्रामपंचायत कार्यालयाचे सुशोभीकरण, समाज मंदिर दुरुस्ती, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत गावात एकूण त्रेसष्ट घरकुल मंजुरी व कामे प्रगतीपथावर आहेत. एवढेच नव्हे तर आमदार किसन कथोरे यांच्या निधीतून घोटसई फाटा ते कान्होबा मंदिर, घोटसई येथील दोन किलोमीटर अंतराचे काँक्रिटीकरण करून रस्ते तयार करण्यात आले आहेत. गावात सतरा लाख रुपयांचा सभामंडप, पेवर ब्लॉकचे रस्ते तयार करण्यात आले आहेत. एवढेच नव्हे तर घोटसई ते माणिवली दोन कोटी रुपयांचा काँक्रीट रस्ता प्रगतीपथावर असल्याचे ते म्हणाले. गावातील लोकांची पाण्याची समस्या सुटावी म्हणून जलजीवन मिशन योजनेचे काम देखील प्रगतीपथावर आहे असे त्यांनी सांगितले. ग्रामसेवक जयंत मोरे यावेळी बोलताना म्हणाले की गावामध्ये लोकसंख्या दोन हजार अकरानुसार दोन हजार नऊशे दोन असून आता हीच लोकसंख्या अंदाजे सात हजारपर्यंत आहे. मतदारसंख्या दोन हजार नऊशे एक्कावन्न आहे. गावामध्ये खेडीमेडीचे वातावरण असून स्वच्छता सप्ताह साजरा केला जातो. तसेच गावामध्ये वृक्ष लागवड जवळपास तीनशेच्या आसपास केली आहे. त्यापैकी बरीचशी झाडे जगलेली आहेत. गावामध्ये कोणताही जातीभेद केला नसून सर्व कार्यक्रमांमध्ये सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन कार्यक्रम साजरा करतात व कार्यक्रमाची शोभा वाढवतात. एवढेच नव्हे तर घोटसई गावामध्ये आरोग्याच्या दृष्टिकोनातून आरोग्य उपकेंद्र लवकरच सुरू करण्याचा आमचा संकल्प असल्याचेही सरपंच यांनी बोलून दाखवले. यावेळी उपसरपंच रोशनी मनोज धुमाळ, संतोष किसन धुमाळ, सुयोग मगर, वनिता मगर, सविता मगर, दया मगर, जागृती गायकवाड व मनोज पवार आदी उपस्थित होते.
आपलं नाव काय?
माझं नाव राजेंद्र वामन मगर, मी घोटसई ग्रामपंचायतचा सरपंच आहे.
अच्छा. तुम्ही केव्हापासून रुजू झाले इथे?
मी दोन हजार चोवीस.
दोन हजार चोवीसपासून. दोन हजार चोवीसपासून तर अद्यापर्यंत तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही काय काय विकास कामं केलेले आहेत?
आत्तापर्यंत माझ्या ग्रामपंचायतमध्ये मी पंधरा वित्त आयोगातून रस्ते कॉन्क्रीट, तसेच पेवर ब्लॉक, तसेच स्वच्छता स्वच्छता अभियानसुद्धा राबवण्यात आलेले आहे. तसेच गावातील सुशोभीकरणाचे कामं, तसेच गावात दिवाबत्तीची सोय, असे विविध प्रकारची कामं पंधरा वित्त आयोगातून आपण केलेली आहेत. तसेच पंधरा आत्ता चालूच प्रगतीपथावर असलेली कामं पंधरा वित्त आयोगातून पेवर ब्लॉक आणि दलित वस्तीमध्ये कॉन्क्रीट सॉरी दलित वस्तीमध्ये असणारे गटारे दुरुस्तीची कामं चालू आहेत.
आणि तुमच्या गावातल्या समस्या काय काय आहेत?
आमच्या गावात तशी आता समस्या काही जास्त प्रमाणात राहिलेल्या नाही आहेत. घोटसई गाव हा प्रामुख्याने आमचे कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे साहेब यांनी जवळजवळ नव्वद टक्के गावच्या समस्या या पूर्ण निर्मूलन निर्मूलन केलेलं आहे त्याचं, बरोबर आहे. फक्त समस्या राहिलेली आहे ती पिण्याच्या पाण्याची. तर ते पिण्याची पाण्याची समस्या हे येत्या सात ते आठ महिन्यात संपुष्टात येईल, कारण जलजीवनसारखा प्रकल्प घोटसई गावामध्ये चालू आहे, ते पण नव्वद टक्के काम प्रगतीपथावर आहे, त्याच्यामुळे ती समस्या थोड्या दिवसात संपुष्टात येईल.
आमदार किसन कथोरे साहेबांनी तुमचं गाव दत्तक घेतलेलं आहे, तर त्यांनी त्या माध्यमातून काय काय मदत केलेली आहे तुमच्या गावासाठी? काय काय कामं केलेले आहेत?
या गावावर, घोटसई गावावर किसनजी कथोरे साहेब यांचा खूप मोठा आशीर्वाद आहे, कारण की जे आज घोटसई गाव तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसतोय त्याचे श्रेय फक्त आमदार किसन कथोरे साहेबांचाच आहे. घोटसई फाटा ते कान्होबा मंदिर जवळजवळ दोन किलोमीटरचा कॉन्क्रीटचा रस्ता हा कथोरे साहेबांनीच करून दिलेला आहे, त्यांच्या निधीमधूनच हा निर्माण झालेला आहे आणि त्या रस्त्यामुळे गावाची शोभा वाढून आलेली आहे. तसेच कथोरे साहेबांनी आता गावांतर्गत रस्ते व पेवर ब्लॉकसाठी जवळजवळ तीन साडेतीन करोडचा निधी दिलेला आहे, त्याची कामं या चालू महिन्यात सुरू होतील. तसेच साहेबांची एक संकल्पना नेहमीच असते की गावातील गल्लोनी गल्ली ही खड्डेमुक्त असावी, त्यासाठी साहेबांनी प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये पेवर ब्लॉक बसवण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि तेही जवळजवळ सत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे.
भाऊसाहेब, आपल्या ग्रामपंचायतची लोकसंख्या किती आहे?
नमस्कार. माझ्या ग्रामपंचायतची लोकसंख्या या एकोणतीसशे दोन असून मतदारसंख्या एकोणतीसशे सात.
नमस्कार. मतदारसंख्या? बरं, वृक्ष लागवड वगैरे केली आहेत का आपण?
माझ्या ग्रामपंचायतीला तीनशे वृक्ष लागवड केली. त्यापैकी आता म्हणजे रोडच्या कडेला एकदम सुशोभित पन्नास वृक्ष आता आजच्या स्थितीला जिवंत आहेत. बाकीचे वृक्ष आपल्या वनव्यानी मर मर पडले.
आणि शाळा वगैरे कितीपर्यंत येते?
माझ्याकडे जिल्हा परिषदची शाळा एक आहे, त्यानंतर माध्यमिक शाळा आहे. जिल्हा परिषदला एक ते सातपर्यंत वर्ग आहे. माध्यमिकचा आठवी ते दहावीपर्यंत शाळा आहे.
तुमच्या ग्रामपंचायतीला कोणकोणते पुरस्कार मिळाले आहेत?
माझ्या ग्रामपंचायतीला संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता पुरस्कार मिळाले. त्यानंतर आदर्श गाव म्हणून माझा ग्राम आमदार साहेबांचा आदर्श गाव म्हणून एक आपल्या ठाणे जिल्ह्यात आहे. त्यानंतर आम्ही संत आर आर आबा या पुरस्कारासाठी ग्रामपंचायतीने प्रस्तावित केलेला आहे.
बरं, आमच्या या मुलाखतीद्वारे तुमच्या ग्रामपंचायतीकडून काही आव्हान वगैरे करायचं आहे का?
सांगा सरपंच साहेब.
काय ना उरलेली कामं का? तुम्हाला तुमच्या याच्यातून एक आव्हान करू इच्छितो का, जे आमदार साहेबांनी आत्तापर्यंत कामं केलेले आहेत, बरोबर आहे, त्याचं श्रेयांना श्रेय फक्त आमदार साहेबांचंच आहे. आणि असाच आशीर्वाद आमच्या ग्रा ग्राम घोटसई गावावर आमदार साहेबांचा व आमचे आता नवनियुक्त खासदार आहेत माननीय बाळ्यामामा म्हात्रे साहेब यांचासुद्धा आशीर्वाद कथोरे साहेबांप्रमाणेच असावा ही एक इच्छा व्यक्त करतो.